Gondia जिल्ह्यातील बेशिस्त वाहन चालकांसाठी आता वाहतूक विभागानं कमालीचं शस्त्र उभारलं आहे, रडार वाहन. यांच्या मदतीनं आता वाहनांचा वेग, सीट बेल्टचा वापर, हेल्मेट घातलेलं आहे की नाही, लेन कटिंग अशा अनेक वाहतूक नियमांच्या उल्लंघनावर थेट नजर ठेवता येणार आहे. विशेष म्हणजे नियम तोडणाऱ्यांना वाहन थांबवण्याची गरज भासणार नाही. थेट त्यांच्या मोबाईलवर किंवा पोर्टलवर ई चालान पाठवलं जाणार आहे आणि त्या माध्यमातून लगेच दंडही भरावा लागणार आहे. हे तंत्रज्ञान वेळ वाचवणारे, पारदर्शक आणि प्रभावी असल्याने गोंदिया जिल्ह्यात वाहतूक शिस्त आणण्यासाठी हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे.
महाराष्ट्र शासनानं रडार वाहन आम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये एका तासामध्ये साधारणतः सातशे चलन पुढील आणि मागच्या बाजूने ते कंटिन्युअस सेन्स करून सातशे चलन एका तासामध्ये जनरेट होऊ शकतात. मग त्यामध्ये हेल्मेट न वापरणं असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, सीट बेल्टचा न वापर करणं किंवा ट्रिपल सीट जाणे, असे खूप सगळे ऑफेन्सेस त्यामध्ये कव्हर आहेत. आणि एका तासामध्ये सातशे चलन म्हणजे आपण इमॅजिन करू शकता किती, आणि खूप हाय सेन्सिटिव्ह तो कॅमेरा वगैरे आहे. आणि तात्काळ तुम्ही इथून समजा एक अर्ध्या किलोमीटरही जाल तर लगेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवर चलन दिसेल की तात्काळ चलन जनरेट केलं.
किती वाहन चालले सर आपल्याकडे?
एकच वाहन आहे, त्याला सध्या रडार बसवलेला आहे, त्यात लवकरच कार्यान्वित होईल.
जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी फिरतं?
नाही, आता ते आम्ही जिल्ह्यात तालुका प्रत्येक तालुक्याला फिरू आणि त्याला असं आहे की साधारणतः एक अर्धा किलोमीटरच्या परिघातलं ते तात्काळ कॅच करेल. म्हणजे
अशी वाहने किती येणार आहेत सर आपल्याकडं?
नाही, सध्या तरी एकच आहे जिल्ह्या, प्रत्येक जिल्ह्याला एक, पण भरपूर चलन होतील ना. एका तासात जर सातशे चलन जनरेट होत आहेत तर खूप झालं ना.
आणि वाहतुकीवर नियंत्रण लागेल आपल्याला.
नियंत्रण नक्कीच येणार. त्यामुळं वेग ऑफे म्हणजे जे काही समजा कोणी हेल्मेट वापराविषयी किंवा हे, तर मी स सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपल्याला ती वेळच येऊ देऊ नये, जेणेकरून आपण कायद्याच्या सर्व वाहतूक नियमांचं पालन करावं, जेणेकरून दंडात्मक कारवाई करायची आम्हाला आवश्यकता भासू नये.
India news T V twenty four bureau report, Gondia.